मी एवढं नक्कीच सांगू शकतो की आता जे सतत अनेक दिवस घटनाबाह्य सरकार म्हणत होते तेच स्वतः आता घटनाबाह्य पक्षप्रमुख आहेत हे आता त्यांनी मान्य करावं संविधानाची आहे हा विजय आहे हा संविधानाचा विजय आहे हा विजय लोकशाहीचा आहे हा विजय बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्राला समजलं असेल की घटना बाह्य पक्षप्रमुख कोण आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण लोकांनी येऊन दाखवावं की खरी शिवसेना ही कमी अपक्ष बघावं त्यांनी आता त्यांना समजेल घटना बाह्य म्हणजे काय असत आता जे काही निर्णय झाला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आले आहे की उद्धव ठाकरे यांना कुणालाही काढून टाकण्याचा अधिकार नव्हता राज्य कार्यकारणी दोन हजार अंधराची जी मागितलं ते सगळे आम्ही तेव्हापासून ते सांगितलं होतो शिवसेने ही कायद्याच्या फक्त कोंडाची बाब जाणून या गोष्टी होत आहे याच्यासाठी कायद्याची चौकट लागते आणि आम्हाला कोरोनापर्यंत हात्री वाढली लोकशाहीमध्ये आमच्या बरोबर आता तुमच्याच बरोबर आहे धनुष्यपाल शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार या शिवसेनेबरोबर आहे शिंदे साहेबांबरोबर पक्षप्रमुख असंच नाही अगदी शिवसेना प्रमुख हे शिवसेनेमधलं पद होतं त्याच्यानंतर शिवसेना यांनी सांगितलेले आणि आता त्यांनी कालपासून जो लढायचा कार्यक्रम घेतलाय आपलंही सुरू राहील कारण जेव्हा त्यांच्या विरोधात निर्णय लागतो तेव्हा हा निर्णय ही लोकशाहीची हत्या असते शेवटीदाराचा पराक्रम त्यांच्या पाठिंब सांगायचं आम्ही शिवसैनिक आहोत आम्ही ठाकी ठोकपणे सांगतो की शिवसैनिक आम्ही आहोत काही ठिकाणचा पारा जो आहे चालू तो चालूच होता काल पण थेट जेव्हा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलो तेव्हा थेट न्यायमूर्ती आरोपींना भेटत कोण आरोपी आरोपी म्हणजे कोण मग त्यांचे जे आहेत आमदार त्यांनाही आम्ही आरोपी म्हणू का आरोपी कशाला म्हणतात ही माझी मुख्यमंत्र्यांना कळत नाही का माननीय दानवेकर साहेब हे आमदार आहेत आमदार म्हणून कामासाठी जाऊ शकत नाहीत का ते आणि त्यांनी स्वतः येऊन सांगितलं मीडियामध्ये की मी माझ्या कामासाठी गेलेलं माझ्या विधानसभेतल्या कामासाठी गेलेलं तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी अनेक त्यांचा त्यांची पिपाणी सगळी बाजेल आता आणि त्यांना जे काही आमच्यावर आरोप करायचे ते करेल पर्यंत ऑपोजिट मध्ये 大家努力。

मोबाईल मोबाईल मागे ना मागे अरे मोबाईलची वायर आहे अरे मोबाईलची वायर तुमच्या सगळी अवैध आहे असं आता पावस्कर मागे ना मित्र तर मागे ना काय चाललंय आहे तुम्ही जेव्हा आलात शिवसेनेत तेव्हापासूनही का खर तर मी या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो की आजचा हा विजय म्हणजे घराणेशाही विरोधातला लोकशाहीचा विजय आहे आजचा हा विजय म्हणजे अब राजा का बेटा राजा नाही बनेगा राजा वही बनेगा जो हकदार होगा हे सांगणारा आजचा विजय आहे आजचा विजय बाळासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचा विजय आहे आजचा विजय आजपासून रामराज्याची सुरुवात आहे आजचा विजय बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा विजय आहे कारण डॉक्टर म्हणाले होते की इथून पोटातून येणार तर येणार आणि नार्वेकर साहेबांनी की लेजिस्लेचर पार्टी विधिमंडळ पक्षाला त्यांनी मान्यता दिली अहो जे रोज उठून जे पेंगिरी राजकुमार आमच्या विरोधात ओरडत होते ना घटनाबाह्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून आता त्यांनी अर्षा तोंड बघून सांगावं की तुमचे पिताश्री हे घटनाबाह्य आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात याच उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं की बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती आज झाली एक सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री पदावरती आरूढ झाला आणि स्वतःच्या आसोरी सत्ताकांक्षा कोटी ज्यांनी बाळासाहेबांनी निर्माण केलेली पक्षाची घटना पायदळी तुडवली त्या उद्धव वाकऱ्यांच्या होय मी वाकऱ्यांच्याच म्हणतीये त्या उद्धवस्त वाकऱ्यांच्या तोंडावर मारलेली राज्यघटनेची सगळ्यात मोठी चप्पल लोकशाहीचं आम्ही ते बरोबर आहे कारण लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्व असतं तिथे सदस्य शेतकरी आमदार सोबत होते पंच्याहत्तर खासदार आमच्या सोबत होते থাক <laughs>